अरे ऐकलत का रे गावकऱ्यांनो, केवडाच्या लग्नात Abhijit आला होता. reshma हसत होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी होतं बरं का. ही गोष्ट साधी नाही, प्रेमाची जुनी पानं अजून ओली आहेत. अहो एका बरं वेखंडवाडी नावचं एक गाव आहे ना, तिथं सकाळी कोंबडं आरवायच्या आधी चहाच्या टपरीवर लोक जमा होतात. त्या गप्पांच्या मंडळात चार पोरं प्रसिद्ध: Abhijit, Madhukar, विकास आणि किरण. Abhijit म्हणजे गावातला सगळ्यांचा लाडका, शहाणा, हुशार, शांत, पण मनात प्रेमाचं एक गुपित. Madhukar मात्र अगदी विरुद्ध, जिभेला ब्रेकच नाही, काही कधी आणि कुठेही बोल. विकास लहान पण धाडसी आणि किरण साधा पण प्रामाणिक. या चौघांच्या गप्पांमध्ये reshma नावाची एक मुलगी नेहमी यायची. हुशार, सगळ्यांशी गोड बोलणारी, सगळ्यांची काळजी घेणारी, पण तिच्या मनात मात्र एकच नाव होतं, Abhijit. ती अभिजितवर एकतर्फी प्रेम करत होती. आणि एक होती kevda, शेजारच्या गावची, पण शाळेत Abhijit सोबत शिकायची. Abhijit आणि केवडाचं काहीतरी खास होतं. दोघंही वर्गात पुढे बसायचे, वह्या एकत्र गोळा करायचे आणि सगळ्यांना वाटायचं की हे दोघं एक दिवस लग्न करतील. पण नियतीने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. शाळा संपली, सगळ्यांचे रस्ते वेगळे झाले. Abhijit गावातच राहिला, शेती, शिक्षण सांभाळत राहिला. kevda पुढे शिकायला गेली आणि हळूहळू संपर्क तुटला. त्या काळात जेव्हा Abhijit कठीण प्रसंगात अडकला, वडिलांची तब्येत बिघडली, शेत पावसात बुडालं, तेव्हा त्याच्यासोबत उभी राहिली ती reshma. तिच्या हसण्यात अभिजितला धीर सापडायचा आणि हळूहळू त्या दोघांचं नातं जुळलं. लग्न झालं, सगळ्या गावात ढोल ताशे, हसू, आनंद आणि Madhukarचा भन्नाट डान्स, सगळं छान सुरू होतं. पण वेळेनुसार माणूस बदलतो ना, अभिजितही बदलला. आधीचा तो खोडकर, मित्रांसोबत फिरणारा Abhijit आता शांत, घरात रमणारा झाला होता. reshma त्याला समजून घेत होती, पण तिच्या मनात एकच प्रश्न फिरत राहिला, Abhijit अजूनही केवडाला आठवतो का? आणि एक दिवस त्या प्रश्नाचं उत्तर तिच्या दारात आलं. पोस्टाने आलेलं लग्नाचं कार्ड. वराच्या जागी नाव होतं kevda. कार्ड पाहताच Abhijit क्षणभर स्तब्ध झाला. reshma ने विचारलं, काय झालं? तो म्हणाला, केवडाचं लग्न आहे. reshma हसली, पण तिचं हसू थोडं जबरदस्तीचं होतं. म्हणाली, वा छानच, चला आपणही जाऊया. लग्नाचा दिवस आला. गावातून सगळे एकत्र गेले. Madhukar गाडीवरून ओरडत होता, रे अरे Abhijit, तुझी kevda भेटणार आहे बरं. सगळे हसले, पण Abhijit शांत होता. लग्नाच्या पंक्तीत kevda दिसली, साडीमध्ये एकदम उजळलेली, पण डोळ्यात जुनं काहीतरी होतं. अभिजितला जुन्या आठवणींची झेप आली. शाळेतली बाकं, पावसात झालेली दोघांची मज्जा आणि तो निरोपचा शेवटचा दिवस. त्या क्षणी reshma ने अभिजितचा हात हलकासा दाबला. तिच्या डोळ्यात एक विश्वास होता, मी आहे ना. लग्नानंतर kevda थेट Abhijit समोर आली. म्हणाली, तुझं आणि reshmaचं लग्न झालं हे ऐकून मलाही बरं वाटलं. तू योग्य मुलगी निवडलीस. Abhijit हसला, म्हणाला, kevda, प्रेम म्हणजे फक्त शाळेची आठवण नाही, आयुष्यभराची साथ असते. reshmaने ती साथ दिली. दोघेही काही क्षण शांत उभे राहिले. केवडाने त्याच्या हातातलं लग्नाचं गिफ्ट ठेवून घेतलं. सुखी राहा, जुनं सगळं विसर. आणि ती मागे वळून गेली. reshma हे सगळं दुरून पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ओठांवर स्मित. घरी परतताना Madhukarने मस्करी केली, अरे Abhijit, डोळ्यात पाणी आलं की धूळ गेली? Abhijit हसून म्हणाला, धूळच गेली रे, आता माझ्या डोळ्यात फक्त reshmaच आहे. सगळे दोस्त हसले. विकास म्हणाला, Abhijit भाऊ, आता लव्ह स्टोरीचा सीझन 2 सुरू झालाय. हसण्याचा कल्लोळ झाला, पण त्या हसण्यात एक समाधान होतं.
रात्रीचं गाव शांत झालं. घरात चूल पेटली, बाहेर वारा सळसळला. reshma शांत बसलेली. Abhijit तिच्या बाजूला येऊन म्हणतो, काय ग, नाराज आहेस का ग? reshma म्हणाली, नाही रे, पण खरं सांग, तुला अजून केवडाची आठवण येते का? Abhijit ने तिचा हात हातात घेतला. reshma, प्रेम म्हणजे पहिली आठवण नाही, शेवटपर्यंत जो सोबत राहतो तेच खरं प्रेम असतं. तू मला कधीच एकटं पाडलं नाही. reshma च्या डोळ्यात आता आनंदाने अश्रू आले होते. ती उठली, म्हणाली, चला एक चहा करते, पण साखर थोडी जास्त, कारण आज सगळं गोड झाले. दोघेही हसले. बाहेर दूरवरून केवडाच्या लग्नाचं संगीत मंद ऐकू येत होतं आणि त्या आवाजात मिसळून गेलं reshma Abhijit चं प्रेम. दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच टपरी, तोच गप्पांचा माहोल. Madhukar ओरडला, अरे Abhijit, reshma ने चहा दिला का नाही? का अजून रागवली? Abhijit हसला, आज तर तिने पहिल्यांदा मला पतिदेव म्हटलं. सगळे दोस्त टाळ्या वाजून ओरडले, वा रे! वेखंडवाडीची लव्ह स्टोरीचा दुसरा भाग सुरू.